मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या दिशेनं निघालेल्या manoj jarange यांच्या पायी दिंडीने पहिला मुक्काम मातोरी गावात केला. विशेष म्हणजे मातोरी गाव manoj jarange यांचं जन्मगाव. पहिला मुक्काम केल्यावर जरांगे आज पुन्हा मुंबईच्या दिशेनं निघाले. दरम्यान यावेळी manoj jarange आणि त्यांचे वडील रावसाहेब जरांगे यांची भेट झाली. यावेळी manoj jarange यांनी वडिलांचे पाय धरत आशीर्वाद घेऊन पुढचा प्रवास सुरू केला. तर सरकार मराठा समाजाला आरक्षण देईल अशी अपेक्षा असल्याचं जरांगे यांचे वडील म्हणालेले आहेत. manoj jarange आज दुसऱ्या दिवशी पायी दिंडीसह मुंबईकडे निघालेले आहेत. यावेळी त्यांनी आपल्या जन्मगाव असलेल्या मातोरीत वडिलांचा आशीर्वाद घेतला. दरम्यान यावेळी बोलताना जरांगे म्हणाले की माझं कुटुंब मी समाजासाठी बाहेर सारलं, समाज हेच माझं कुटुंब आहे. बरं झालं सरकारसोबतची चर्चा मीडियासमोर जाहीरपणे केली. चार भिंतीत चर्चा केली असती तर वेगवेगळे आरोप करून मला बदनाम करण्यात आलं असतं. समाजाला सर्व माहिती आहे, कोण चूक करत आहे, कोण काय स्टेटमेंट करतंय. मी देखील याला महत्त्व देत नाही. माझा समाज काय म्हणतो याला मी जास्त महत्त्व देतो, असं जरांगे पाटील म्हणाले. पुढे बोलताना जरांगे पाटील म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी यात मनापासून लक्ष घालावं. विनाकारण समाजाची नाराजी पत्करू नये. सत्ता येत असते, सत्ता जात असते. तीन महिन्याचा विषय राहिलाय. समाजाला आरक्षण दिलं नाही तर मराठे तुमचा राजकीय सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाहीत. तसंच मी संकेत आणि संयम दोन्हीही पाळणार आहे, असंही जरांगे म्हणाले. manoj jarange यांची भेट वडिलांसोबत झाली होती. मुलाने आपल्या वडिलांचा आशीर्वाद देखील घेतला. तसंच यावेळी बोलताना जरांगे यांचे वडील म्हणाले की मुलाला आशीर्वाद दिला आहे, त्यानं हेच काम करत जनतेचं कल्याण करावं. सरकारनं शपथ खाल्ली आहे, त्यामुळे आरक्षण देतील, आरक्षण दिल्याशिवाय राहत नाहीत, अशी अपेक्षा manoj jarange यांचे वडील रावसाहेब जरांगे यांनी व्यक्त केलाय.